Vidyabharati English medium school Digras, वर्ग एक ते दहा साठी प्रवेश सुरू. एनईपी दोन हजार वीस नुसार परिपूर्ण अभ्यासक्रम, एनसीईआरटी रचनाबद्ध. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शाळेतच कोचिंग क्लासेसची सुविधा. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बस सुविधा उपलब्ध. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता आजच वर्ग एक ते दहा करिता प्रवेश घ्या. संपर्क विद्याभारती इंग्लिश मीडियम स्कूल, साई लीला नगरी, नवीन बसस्थानक, दिग्रस. मोबाईल नंबर हेमंत दुबे त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस, नितीन राऊत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना पाठिंबा दिल्याने दिग्रस तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्षासह सर्व पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. अखिल भारतीय मराठा महासंघ यांनी महायुतीच्या उमेदवार राजश्री महल्ले पाटील यांना पाठिंबा दिल्याने दिग्रस तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना कुठल्याही विश्वासात न घेतल्याने अखिल भारतीय मराठा महासंघ दिग्रसचे तालुका अध्यक्ष दिलीप महिपाल, शहर अध्यक्ष सुरेश महादेव झोळ यांनी राजीनामा दिला आहे. त्याचप्रमाणे सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ॲडव्होकेट मनोहर राजगुरे यांच्याकडे राजीनामे पाठवलेले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.